नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत अवैध मटका आणि सट्टा व्यवसायाचा धुमाकूळ सुरू असून या धंद्यांना स्थानिक पोलिसांचे कायदेशीर अभय मिळत असल्याचा संशय नागरिकांमध्ये गडद होत आहे. विशेष म्हणजे रेल्वे स्टेशन, बसस्थानक, शाळा, कॉलेज आणि गर्दीच्या मुख्य रस्त्यांवर अगदी पोलीस स्टेशनपासून अवघ्या 100 मीटर अंतरावर चंदन पावड्याजवळ मटक्याची अड्डी खुलेआम सुरू असल्याचं वास्तव समोर आलंय. या अवैध धंद्यांच्या छायेत कलेक्शन किंग नागरेज याचे नाव पुन्हा ऐरणीवर आले आहे. स्थानिक नागरिकांच्या मते नांगरेज हा संबंधित अवैध धंद्यांवर कारवाई न करता दररोज त्यांच्याकडून कथित वसुली करत असल्याची चर्चा आहे. त्यामुळे तो पोलीस आहे की अवैध धंद्यांचा व्यवस्थापक, असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत. आज मितीस परिसरात 50 पेक्षा अधिक मटका व सट्टा अड्डे सक्रिय असून रोज हजारो गरीब नागरिक या विळख्यात अडकत चालले आहेत. हातावर पोट असलेल्या नागरिकांना हे अड्डे फसवून त्यांच्या आयुष्याशी खेळत आहेत आणि पोलीस मात्र मूकदर्शक. या सर्व पार्श्वभूमीवर जनतेचा पोलिसांवरील विश्वास डळमळीत झाल्याचं स्पष्ट दिसत असून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी तातडीने नांगरेज याला बाजूला करण्याची गरज नागरिकांनी व्यक्त केली आहे. अन्यथा वर्दीत लपून गुन्हेगारांना संरक्षण देणाऱ्या यंत्रणेवर सामान्य नागरिक कसा विश्वास ठेवणार?